नमस्कार पालक हो आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे फक्त आज एक दिवस आहे. तर तुम्ही म्हणणार एक दिवस कशासाठी? तर आज दोन मे आहे आणि तीन मेपासून आपला बेसिक अरिथमेटिक कोर्सची बॅच सुरू होते. आता बऱ्याच पालकांना असं वाटतं की आमच्या मुलांचं इंग्रजी कठीण आहे, मॅथ्स सोपं आहे. बट वेट, तुम्हाला ही गणितं दिलेली आहेत, ही गणितं आणि हा माझा व्हॉट्सॲप नंबर. तुम्हाला जर असं वाटतं आहे की तुमच्या मुलांचं गणित चांगलं आहे, तर मी एक सिम्पली काही बेसिक अरिथमॅटिक कोर्समधली काही गणितं दिलेली आहेत जे अगदीच सिम्पल आहेत. म्हणजे मी यांना पाच ते दहा पटीने सुद्धा कठीण करू शकलो असतो, पण मला तुम्हाला सुरुवातीलाच एवढं कठीण सांगायचं नाही. पण एक बेसिक गणितं तुमच्या मुलांनाही येतात का, ही जनरली कुठल्याही फोर्थ स्टँडर्ड फिफ्थ स्टँडर्डच्या मुलांना इझिली जमायला पाहिजे. आणि जर सिक्स स्टँडर्ड फिफ्थ स्टँडर्डच्या वरची मुलं आहेत तर त्यांच्या यांच्यापेक्षाही कठीण गणितं त्यांना जमायलाच पाहिजे. पण तुम्ही हे कोणालाही देऊ शकता. आणि जर तुम्हाला असं वाटतं आहे तुमचा मुलगा ही गणितं सोडवतो आहे तर डेफिनेटली त्याचं बेसिक चांगला आहे. पण जर मी दिलेली ते उत्तरं त्याची तशीच येत नसतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं कधी कधी ना उत्तरे येतात पण तो वेळ घेतो आहे. सो जर तो वेळ घेत असेल ह्या गोष्टींना तरीसुद्धा त्याचं कुठेतरी कॅल्क्युलेशनचे जे स्पीड आहे तो कमी आहे असं तुम्ही म्हणू शकता. सो बघा, तुम्ही सिम्पली हे सगळी गणितं मुलांना सोडवायला सांगा. जर तुमच्याकडे आत्ता व्हिडिओ तुम्हाला पोहोचला आहे, अर्थात हा व्हिडिओ पोहोचेपर्यंत कदाचित वेळसुद्धा झालेला असेल. सो आज दोन मेपर्यंत ज्यांच्या ज्यांच्याकडे हा व्हिडिओ पोहोचेल तुम्ही जरूर तुमच्या मुलांना ही गणितं सोडवायला सांगा. आणि तीन मेला बॅच सुरू होते. सर तुम्हाला जर त्या बॅचसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा व्हॉट्सॲप नंबर आहे, किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बट मी आता आन्सर सांगतो आहे, तुम्हाला काय कल्पनेत जे आन्सर असतं ना ते एक्झॅक्टली कदाचित ते तुमचं आन्सर नसेल. जसे इथे ना बरीच मुलं आन्सर काय करतात, ते आन्सर करतात सिक्स अपॉन फाईव्ह, सहा छेद पाच. सो याचा आन्सर आहे ट्वेंटी टू अपॉन फाईव्ह. आता हे कसं, हेच तर बेसिक अरिथमॅटिक कोर्समध्ये शिकवलं जाणार आहे, लक्षात आलं का? पण हे जर उत्तर तुमचा मुलगा काढतो आहे तर त्याचं बेसिक चांगलं आहे असं समजून जा. अर्थात याच्यामध्ये शिकण्यासारखं बरंच आहे, म्हणजे असं पण नाही आहे की एवढंसं केलं म्हणजे मुलं हुशार आहेत. गणित ही गोष्ट अशी आहे की तुम्ही जितकं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हाल तुम्हाला नवीन नवीन गोष्टी त्याच्यामध्ये बघायला मिळतील, शिकायला मिळतील. आता इथे आता ही साधी वजाबाकी आहे, अर्थात पॉईंटची वजाबाकी आहे, लक्षात आलं का? सो आता इथे पॉईंट आहे, हे उदाहरण तुम्ही सोडवायला सांगा. तर बरीचशी मुलं याचं पण उत्तर काहीतरी वेगळंच देतात, लक्षात आलं का? याचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला पॉईंटच्या वजाबाकीचा रूल माहिती पाहिजे. जसं की पॉईंटच्या खाली पॉईंट असायला लागतो. हा रूल बऱ्याच जणांना माहिती नसतो, तुमच्यातल्या काही जणांना माहिती असेल, सो तुम्ही हे इझिली केलं असेल, पण याचं उत्तर काय असायला पाहिजे? सो इथे zero, okay, so four carry over एक, सिक्स्टीनमधून nine seven point forty upon seventy four, sorry point forty point seventy four. हे आन्सर जर तुमच्या मुलाने दिलं तर तुमचा मुलगा गणितामध्ये ओके, आपण म्हणूया की it's okay, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता इथे बघा, हे थोडंसं अजून थोडंसं वरच्या लेवलला मी केलं आहे. सो याचं उत्तर तुमचं विद्यार्थी किंवा तुम्ही जर तुम्हीच विद्यार्थी असाल तर तुम्ही कसं देताय ह्याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. इथे बॉक्समध्ये लिहा, मी तुम्हाला उत्तर सांगतो याचं काय उत्तर असायला पाहिजे. पण अर्थात तुम्ही हा व्हिडिओ दाखवणार आहात, तुम्ही ट्राय करणार आहात की ही गणितं तुम्हाला कशी जमतायत. सो बघा सिम्पली इथे ना हा फ्रॅक्शन आहे, हा फ्रॅक्शन आहे, हा नॅचरल नंबर आहे, बरोबर. सो तुमच्याकडे कितीतरी ऑप्शन्स असतात, म्हणजे तुम्ही यांची पहिल्यांदा बेरीज करू शकता. ओके, जसं आत्ता बघा इथे फाईव्ह अपॉन सिक्स प्लस यांची तुम्ही बेरीज करू शकता, फोर टू फोर जा eight plus one nine, nine upon two, बरोबर. मी मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये शिकवणार आहे, त्याच्यामुळे बऱ्याच पालकांना असं वाटतं सर आमचा मुलगा इंग्लिश मीडियमला आहे, आमचा मराठी माध्यमातून शिकतोय, काही इश्यू नाही आहे. बघा आता हे नॉर्मली तुम्हाला बेरीज करायचे आहे. आता इथे सुद्धा एल सी एम नावाचा फॅक्टर असतो, पण मी ते तुम्हाला नंतर सांगेन, आत्ता त्याची गरज नाही आहे. इथे आपल्याला फक्त आन्सर काय आहे हे बघायचं आहे, बरोबर. सो सिम्पली बघा इथे आपण इंटू करणार फाईव्ह टू जा टेन प्लस नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, सिक्स टू जा ट्वेल्व, बरोबर. यांची सम सम केली तुम्ही काय येईल सिक्स्टी फोर अपॉन ट्वेल्व. पण अर्थात याचा पण शॉर्ट फॉर्म होऊ शकतं, भाग जाऊ शकतं, बरोबर. याला कितीने भाग जाईल तर दोनने जाईल आणि अजून याला दोनने भाग जाईल, म्हणजे फायनल आन्सर आलं सिक्स्टीन अपॉन थ्री. अर्थात तुम्ही एल सी एम नावाची कन्सेप्ट वापरली तर हीच कॅल्क्युलेशन अजून सोपं होऊन जातं तुमच्यासाठी. मी फक्त तुम्हाला आन्सर दिलं आहे, जे आन्सर तुमचं येतं आहे का. आणि आता इथे डिवाइड मी भागाकार केला आहे. आता भागाकार जनरली मुलांना व्हर्टिकल मेथड माहिती असते, पण एका सर्टेन लिमिटनंतर म्हणजे तुम्ही फिफ्थ सिक्स स्टँडर्डला गेलात की नाही की तुम्हाला ती उभ्या पद्धतीने वेळ खाऊ पद्धत आहे आणि अशा पद्धतीने करणं म्हणजे मोठी मोठी गणितं तुम्ही सोडवणारच नाही आहेत, हे क्लिअर असतं. सो तुम्हाला त्याच्यासाठी ह्या अशा आडव्या पद्धतीने पटकन भागाकार करून त्यांचा जो कोशंट आहे भागाकार तो इथे लिहिणं गरजेचं आहे. जसं इथे उत्तर काय अपेक्षित आहे तर आपण यांचा उभा भागाकार करतो की नाही, तर त्याच्यामध्ये जो कोशंट येतो वरती भागाकार ते तिथं उत्तर. आता हे आडव्या पद्धतीने काय उत्तर असायला पाहिजे तुम्ही एकदा चेक करा आणि तुमचं उत्तर येतं आहे का बघा. बघा एट वन झा एट. आता इथे हमखास मुलं चूक करतात, की इथे ना एटने सिक्सला भाग जात नाही म्हणून झिरो, हा सिक्स इथे पुढे eighty eight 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 sixty four, carry over one, eight one जा एट, थर्टीनमधनं एट गेले फाईव्ह, पण अंक शिल्लक नाही आहे, पॉईंट फिफ्टी. सो अजून आपण भाग घालू शकतो पुढे, पण मी इथे थांबवलं आहे. सो एकदा चेक करा ही गणितं मुलं सोडवतायत का, आणि तुम्हाला हलकासं जरी डाऊट असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि हो, उशीर केला तर ॲडमिशन मिळणार नाही, कारण हा बेसिक अरिथमेटिक कोर्स आहे, सुरुवातीपासून असणं गरजेचं आहे. सो तुमच्याकडे फक्त एक दिवस आहे असं समजा. ह्या एक दिवसामध्ये जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे आणि तुम्हाला बेसिक अरिथमेटिकसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर जरूर तुम्ही मला या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सॲप करा. आणि याचं टायमिंग जे आहे दोन बॅचेस आहेत, छोट्या मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी. संध्याकाळ सॉरी सकाळी साडेआठ ते साडेनऊ आणि दहा ते अकरा हे दोन टाईम आहेत आणि फीज हजार रुपये आहे. सो I hope हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जेव्हा पोहोचेल तेव्हा तुम्ही जरूर मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो कराल आणि तुमच्या मुलांचं मॅथमॅटिकल जे I Q आहे किंवा त्याची जी समज आहे ते तुम्ही चेक कराल आणि चेक केल्यानंतर तुम्ही जरूर मला कॉल कराल. धन्यवाद.